शिवकृष्ण ढाबा व फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन. किनवट माहूर रोडवर शिवकृष्ण ढाबा व फॅमिली रेस्टॉरंट याचे उद्घाटन किनवटचे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी किनवट शहर व तालुक्यातील अनेक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. शहरापासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर नायरा पेट्रोल पंपच्या जवळ किनवट माहूर हायवे रोडवर शिवकृष्ण ढाबा व फॅमिली रेस्टॉरंट आजपासून सुरू करण्यात आले आहे. या रेस्टॉरंटचे संचालक प्रतिरूप आगमेलीवार व रूपम आगमेलीवार हे आहेत. पट्टीचे अनुभवी स्वयंपाकी कुक असून स्वादिष्ट व रुचकर भोजनाची सोय व फॅमिली ढाबा या ठिकाणी असणार आहे. या उद्घाटन प्रसंगी किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम, पत्रकार आनंद भालेराव, नसीर तगाले, शेख अतीफ, लक्ष्मीपती दोन पिल्लेवार, गंगाधर मुकन पिल्लेवार, भगवान मारपवार, आशीर्वाद दिसलवार, राहुल वाडे पिपलवार, सुभाष अलिकेमीवार आदी उपस्थित होते. अनुसूचित जाती आरक्षणात वर्गीकरण करण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाळाटाळ करत आहे. केवळ आश्वासन देत आहेत. बद्दर समितीचा कालावधी वाढवून वेळकाढूपणा करीत आहेत. आम्ही ज्या आमदार, खासदार यांना मतदान देऊन निवडून दिले, त्या आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरावर जाऊन दवंडी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाने जमावबंदीचा आदेश काढून आंदोलन यशस्वी होणार नाही यासाठी पोलिसांकरवी अण्णाभाऊ साठे पुतळा येथील चौकात मला आणि माझ्या लढाऊ कार्यकर्त्यांना नांदेड पोलिसांनी अटक केली. सरकारने आज आमचा पुन्हा एकदा आवाज दाबला आहे. आम्ही येत्या काळात वर्गीकरणासाठी मतदानाच्या माध्यमातून सरकारचे निश्चितच नरडे दाबू, असे प्राध्यापक रामचंद्र बरांडे यांनी फेसबुक या समाज माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
पाटलाचं करायचं काय? आणि.